नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ट्रॅडिशनल अक्षय तृतीया स्पेशल अशी गुळाची सांजोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण बारीक रवा घेतलेला आहे येथे 2 वाटी. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरीही चालेल, परंतु शक्यतो बारीकच रवा घ्यायचा आहे येथे. आता ह्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून तूप टाकून घेऊ आपण. 3-4 चमचे तूप टाकून घेणार आहोत आपण यामध्ये. 2 मोठ्या वाट्या रवा घेतलेला आहे येथे आपण. आता हे छान मंद गॅसवर आपण भाजून घ्यायचं आहे. याचा सुगंध सुटेपर्यंत छान आपल्याला म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतात. हे बघा, त्याचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे येथे. आपण 2-4 चमचे यामध्ये साजूक तूप टाकून भाजलेला आहे. आता हा साईडला ठेवून दिला आहे आपण. या आपण भांड्यामध्ये गूळ घेतलेला आहे. 2 कप रव्यासाठी आपण येथे 1 मोठी वाटी गूळ घेतलेला आहे आणि एका वाटीसाठी आपण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी जास्त घातलं तरीही चालेल, परंतु येथे अर्धीच वाटी पाण्यामध्ये 1 वाटी गूळ आपण मेल्ट करून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे. आता हे वितळलेला गूळ आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. यामध्ये कचरा असण्याची शक्यता असते गुळामध्ये. हे बघा, नॅचरल गूळ घेतला होता येथे आपण, केमिकल विरहित. ह्याच्यामुळे फार छान आपल्या सांजोऱ्या तयार होतात. आता हे साईडला ठेवून देऊया आपण, या भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि आपण जो रवा भाजून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. परंतु रवा टाकण्याच्या आधी तो थंड करून घ्यायचा आहे, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. गरम रवा यामध्ये अजिबात टाकायचा नाहीये. हे बघा, थोडा थोडा करून आपण रवा सर्व यामध्ये टाकून घेऊया. फार जुनी पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. अक्षय तृतीयाला भरपूर घरीही बनवली जाते आणि खायला सुद्धा फार टेस्टी लागते ही. आता हा रवा सर्व टाकून झाला आहे. आपण या गुळाच्या पाण्यामध्ये अशा प्रमाणे मिक्स करून घ्यायचा आहे हा. हे बघा, भरपूर प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात सांजोऱ्या. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जरी आता थोडंसं मिश्रण पातळ दिसत असेल तरी आपला रवा अजून भिजणार आहे, त्यामध्ये फुलणार आहे. आता इथे 1 चमचा आपण वेलची पावडर आणि थोडीशी आपण सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे इथे. यामुळे याची टेस्ट फार छान लागते.
आता पुन्हा हे मिक्स करून ठेवूया आणि 3 ते 4 तासासाठी कमीत कमी आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे आपला रवा छान फुगेल यामध्ये. आता 3-4 तासानंतर आपण चेक करून घ्यायचं. हे बघा, आपल्याला दिसत असेल छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. रवा आणि गुळाचं रवा भरपूर आपला छान असा भिजलेला आहे आणि मिश्रण सुद्धा घट्ट झालेलं आपल्याला दिसत असेल इथे. कलर सुद्धा फार छान आलेला आहे गुळामुळे आणि सुगंध फार छान येतो या मिश्रणाचा. आता आपण पीठ भिजवून घेऊया. यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण येथे 2 वाटी आणि 1 वाटी आपण येथे मैदा टाकून घेणार आहोत. 1 ते 1.5 वाटी आपण मैदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्यानंतर सॉफ्ट पडत नाही, छान खुसखुशीत राहतात. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि मोहनासाठीचं 2 चमचे आपण येथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सर्व पिठाला लागेल याप्रमाणे छान असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपण मोहन व्यवस्थित टाकलं की पुऱ्या छान आपल्या खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं करून आपल्याला येथे पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना आपल्याला एकदम घट्ट पीठ भिजवायचं आहे येथे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतात. जर पीठ सैल असेल तर पुऱ्या आपल्या नरम पडण्याची शक्यता असते. हे बघा, आपलं पीठ सुद्धा छान असं भिजून झालेलं आहे. व्यवस्थित असं त्याला मळून मळून आपल्याला मऊ करून ठेवायचं आहे. हे बघा, हे पीठ सुद्धा आपल्याला भिजून द्यायचं आहे. अर्धा एक तासानंतर आपण पुऱ्या करायला घेणार आहोत. झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ, म्हणजे छान असं सॉफ्ट होतं नंतर. हे बघा, आता 1 तासानंतर आपण पुऱ्या करायला घेऊया. किती छान आपलं मऊसूत पीठ भिजलेलं आपल्याला दिसत असेल. हे बघा, असे छान छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहे पिठाचे. आता या इथे आपण 2 प्रकारच्या पुऱ्या मी येथे करून दाखवणार आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी या वेगवेगळ्या करतात, म्हणून मी दोन्ही प्रकार येथे दाखवणार आहे. दिवाळीच्या वेळेस सुद्धा या पुऱ्या केल्या जातात किंवा लग्नाच्या वेळी सुद्धा केल्या जातात. ह्या खायला फार टेस्टी लागतात. आता या जे गोळे करून ठेवलेले आहे त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे किंवा हातानेच गोल वाटीचा आकार देऊन यामध्ये आपण जे रवा आणि गुळाचं मिश्रण केलेलं आहे ते असं छान असं पेढ्याच्या आकाराचं घेऊन यामध्ये भरायचं. आता हे सारण म्हणतात त्याला, हे भरपूर भरायचं आहे म्हणजे पुरी आपली खायला फार छान लागते.
सर्व बाजूनी छान असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने छान असं गोल गोल ह्याला आपण लाटून घ्यायचं आहे. या आपल्या आवडत्या आकारात छोट्या मोठ्या आपण केल्या तरीही चालू शकेल येथे, परंतु लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचे आहे, नाहीतर या पुऱ्या फुटण्याची शक्यता असते. आता दुसऱ्या प्रकारची पुरी आपण येथे बघणार आहोत. यासाठी सुद्धा आपल्याला पिठाचा एक गोळा लागणार आहे. पेढे एवढे गोळे करून घ्यायचे आहे आपण. थोडं थोडं पीठ करून छान असं पातळ या पुऱ्यासारखं लाटून घ्यायचे आहे लाट्या. आता येथे पुरी करण्यासाठी आपल्याला 2 लाट्या लागणार आहेत. छान असं पातळ लाटून घेतलेलं आपल्याला दिसत असेल येथे. बघा, आपण डायरेक्टली गोल करू शकतो ही किंवा कापून घेतली तरीही चालू शकेल, आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता हे रवा आणि गुळाचं जे मिश्रण आहे, सारण म्हणतात त्याला, ते असं आपण मध्ये भरपूर भरलेलं आहे आणि एक पुरी खाली आणि एक वरती लाटी ठेवून आपल्याला ही पुरी करून घ्यायची आहे तयार. पाणी घेतलेलं आहे आपण वाटीमध्ये आणि थोडं थोडं पाणी बोटाच्या साहाय्याने असं साईडला लावून घेऊया आणि असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी फुटणार नाही आपली. हे बघा, चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने आपण गोल आकारात ही पुरी कापून घेतली तरीही चालू शकेल येथे. हे बघा, झटपट आपण तयार करू शकतो अशाही पद्धतीने या पुऱ्या. आता सर्व एक एक करून आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत. हे बघा, आपण लाटून घेतलेल्या आहे या सर्व. आता ह्या तळून घेऊया. या पुऱ्या तळत असताना गॅस तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि नंतर पुरी टाकताना गॅस आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे पुऱ्या छान अशा गोल्डन कलरच्या तयार होतात किंवा जळत नाही. आता हे झारीच्या साहाय्याने मी येथे वरतून असं तेल सोडत आहे, म्हणजे छान अशी पुरी वरून सुद्धा फुगते. फारही हिला आलटून पलटून टाकायचं नाहीये. हे बघा, एकाच साईडने मी वरून फक्त तेल सोडलं तरी किती छान आपली पुरी तयार झालेली आपल्याला दिसत असेल. अजून एक पुरी आपण तळून बघूया. ती सुद्धा याचप्रमाणे फारही आपण आलटून पलटून घेतलेली नाहीये इथे. हे बघा, किती छान आपले कलर आलेला आहे पुऱ्यांना आणि किती टम्म अशी बॉल सारखी फुगलेली दिसत असेल आपल्याला पुरी. आणि भरपूर आपण यामध्ये सारण भरल्यामुळे फार टेस्टी पुरी तयार होते आपली. हे बघा, सर्व पुऱ्या आपल्या तळून तयार झालेल्या आहे. नक्की ट्राय करा ही ट्रेडिशनल डिश. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ही डिश आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.